उन्हामध्ये झाली माझी सावली काळूबाई, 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 उन्हामध्ये झाली माझी सावली.
हळद प्रदीप भाऊ.
हॅलो. आग हळदीनं पिवळी माझी अंबाबाई सावळी, रंगली हळदीच्या ठाईनं, रंगली हळदीच्या ठाईनं, तुळजापुराला स्वर्गच बनवील त्या माझ्या अंबाबाई, तुळजापुराला स्वर्गच बनवील त्या माझ्या अंबाबाईनं. तुळजापुराला स्वर्गच बनवील त्या माझ्या अंबाबाईनं. तुळजापुराला स्वर्गच बनवील त्या माझ्या अंबाबाईनं. हळदीनं पिवळी हळदीनं पिवळी, रंगली हळदीच्या ठाईनं, रंगली हळदीच्या ठाईनं.
हळद लावा हाती, अग हळद लावा हाती, काळूबाई नवरी झाली राती. हळद लावा हाती, काळूबाई नवरी झाली राती. हळद लावा हाती, काळूबाई नवरी झाली राती. हळद लावा हाती. काळूबाईच्या हळदीला एकरी कशी मी जाऊ, काळूबाईच्या हळदीला एकरी कशी मी जाऊ, एकरी कशी मी जाऊ, समरवाला एकरी कशी जाऊ, गणेश भाऊला. हळद हळद लागती बाई सांगती बाईला हळद लागती काळू.
हा घ्या गुरुच घ्या.
हॅलो.
ए गुरुच घ्या गाणं.
हरे नाव तुझं घेऊन पडली कोरड ओठाला, हरे नाव तुझं घेऊन पडली कोरड ओठाला, पडली कोरड ओठाला. मारून पुन्हा जग आपल्या रक्ताने जरी धुतला त्यांचं पाय, पण मच्छिंद्र महाराजांचे उपकार फिटणार नाही. आपल्या रक्ताने धुतला जरी पाय, महाराजांचे उपकार फिटणार नाही.
आपल्या रक्ताने जरी धुतला त्यांचा पाय, आपल्या रक्ताने जरी धुतला त्यांचा पाय, पण कृष्णाला गुरुचे उपकार फिटणार. आपल्या रक्ताने धुतला त्यांचा पाय, पण गुरुचे उपकार फिटणार.
फोटो काढला.
हा ना, हात जाईल ते फळ उचलायचं. उचल दे इकडं. आपण काहीतरी घेताना काहीतरी द्यावं लागतं. सोन्यासारखी जगदंबा तुला आज दिली आहे, बरोबर आहे. आज माळपट्टी जरी दिली तरी अंबाबाई पण तुझ्याकडे आहे, काळूबाई पण तुझ्याकडे आली.
ओ मावशी, तो थोडस काम नसेल तुझ्या साईडला जाऊन.
हे बघ, काळूबाई उभी केली म्हणजे काळूबाईचा मार्ग झाला असा नाही. जी उभी केली तिचा पण, जी नाही केली तिचा पण. कारण की तुला या चौकावरती मंत्र सगळ्या देवांचे दिलेत, काळूबाईचे दिला, मग दिला ना मंत्र. बरं, तो मंत्र नुसतं तुला ऐकाय दिलं नाही, त्या मंत्राचं पठण करायचं आणि देवी प्राप्त करून घ्यायची. नुसतं देवाची पूजा करणं, देवीची साडी बंद नाही का बदलवणं, तिचा मळवट भरणं, तिला हार घालणं, नैवेद्य दाखवणं म्हणजे त्या- तिची अं, सेवा होत नाही, म्हणजे ती प्राप्त होत नाही. एक पूजा अर्चा करणं, नैवेद्य दाखवणं म्हणजे आपलं रोजचं नित्य पूजा ते नित्य सेवा आहे. देवी जर प्राप्त करून घ्यायची असेल, देवाची शक्ती प्राप्त करून घ्यायची असेल तर आपला देह काहीतरी त्या भक्तीसाठी झिजला पाहिजे. तिची काहीतरी आपण अनुग्रह जर तुला मंत्र दिलाय त्या मंत्राची शक्ती येण्यासाठी त्या ठिकाणी बसून ती साधना केली पाहिजे. काय केली पाहिजे? साधना म्हणजेच देव आहे, बरोबर आहे. सेवा म्हणजे देव नाही, सेवा म्हणजे कर्तव्य आहे, बरोबर आहे का? साधना म्हणजे देव आहे. ती साधना करून त्या देवीला प्राप्त करून घ्यायचे. नाही तुला आज देव दिला दिला, आता मग त्यानंतर त्या देवाकडे बघायचंच नाही. आठ दिवसांनी पूजा, रोज पूजा करशील, बरं मंत्राला तर कधी बसणार नाही. मग तुला तुला देवीची शक्ती मिळेल का? बरं, देवाची शक्ती मिळणं म्हणजे काय? देव काय साक्षात तुला भेटत नाही, देव काय साक्षात तुझ्या संग बोलत नाही. देवाची भक्ती करणं म्हणजे काय की तुला काहीतरी शक्त प्राप्ती होणं, त्यातून तुला सगळा मार्ग कळणं आणि ती सेवा करून तिला काय द्यायचं ती बरोबर देती, बरोबर आहे का? आपण मागायचं नाही, जो मागतो तो भक्त नाही, बरोबर ना? न मागता ती देणारी आहे, आपण फक्त करत राहायचं. तू केलं तर भेटणार आहे. शाळेत पोरगा गेला, त्याने अभ्यास जर केला, किती पण शाळा चांगली असू दे, इंग्लिश मिडियम असू दे, मराठी मिडियम असू दे, पोरांनी जर अभ्यास केला तर माणूस नाही का, तर ते पोरगं पास होते. होतंय का नाही? नाही अभ्यास केला तर होईन का? तर इंग्लिश काय त्याला कुठल्याही शाळेत टाक, इथून सोडून अमेरिकेला टाक, त्याने अभ्यासच नाही केला काय फायदा आहे का अमेरिकेला जाऊन? मग ते मराठी शाळेत असलेला बरा. त्यासाठी की गुरु चांगला केलाय म्हणून काय आपल्याला लगेच सगळं ऑटोमॅटिक चांगलं भेटणार नाही, आपण पण प्राप्त करायला, बरोबर आहे ना? त्यासाठी तू भक्ती केली पाहिजे, त्या देवीला प्राप्त करून घेतली पाहिजे. तू जशी भक्ती करते अशी तुझ्या घरातल्यांना पण तू वळण लावलं पाहिजे, बरोबर आहे का? आपल्या लेकरांना वळण लावायचं काम आपल्या हातात असतंय, बरोबर आहे का नाही? आईच असती, आई वडील असे असतात ते आपल्या पोरांना वळण लावत असतात. नाही तर पोरं मोठी झाली, दारुडे झाली, बेवडा झाला, नंतर रडायचं, बरोबर आहे ना? आपलं कर्तव्य आहे ते सांगणं, आपलं कर्तव्य लेकराला सांगणं देवाचा देवा लाव. आपलं कर्तव्य आपल्याला आपण आपल्या मुलांना आपला देव समजून सांगणं. आपलं कर्तव्य आपल्या मुलाला आपण रोज गंध लावणं, गंध लावायला सांगणं कुणाचं कर्तव्य? नाही तर आईबाप काय बघत नाही, काय नाही, पोरं मोठी झाली, पोरं बिवडी झाली का म्हणायचं, काय बाई देवाने एवढी सेवा करून भेटलं. तू काय सांगितलं तुझ्या पोराला? बारीक होता तेव्हा तू काय शिकवण दिलं तू पोरला तेव्हा नाही का तुझं पोर शिकणार आहे, बरोबर आहे का नाही? आज जी पोरं काही जी दारू माड्या पेतात, आईबापाला मारतात, ही त्या आईबापांच्या चुका आहेत.
तसंच जे काय तुला ज्ञान दिलंय हे तू ज्ञान घेता घेता तुझ्या लेकरा बाळांना पण ते ज्ञान सांगितलं पाहिजे आणि आपला देव सांगितला पाहिजे. बरोबर आहे का? काही काही सोना येतात, विचारलं कुलदेवी कुठली, माझ्या सासूनेच मला सांगितले नाही अशी म्हणती. बरोबर आहे का? तसं नाही झालं पाहिजे कधी. इथून पुढे तुझी सुरुवात झाली, इथून मागं जाऊ दे, आतापासून तुझी सुरुवात झाली. काय तिला प्राप्त करून घे, तिला काय द्यायचे ती देते. तसे आपले कर्माचं भोग भोग आपला येत राहतात. आज तू देवी घेतली असं नको समजू उद्या तुझा दिवस होण्याचा येणार आहे. तुला उद्या तुझा दिवस कष्टाचं पण येणार आहे, उद्या येणारा दिवस तुझ्या काट्याचं पण येणार आहे. तू कशामुळे येणार आहे? जे काय आपले कर्म असेल त्या कर्मातले त्याच्यामुळे आपले दिवस तसे येणार आहेत. ते कर्म कुणाला चुकत नाही. तो देवातला असू, माणूस भूताचा असू किंवा श्रीमंत असू, गरीब असू, जे येणारे कर्म ते येणार आहेत, त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपलं काम ती आली आपण करत राहायचं. हे फळ वाहिलेलं आहे, आयुष्यभर कधी फळ खायचं नाही. गुरुपौर्णिमेला येतर वेळेस तू माझ्या घरी ये, येऊ नको बरं. गुरुपौर्णिमेला कधी गुरुचं दार चुकवायचं नाही. बरोबर आहे. हे फळ जे काय व्हायला ते सव्वा किलो घेऊन यायचं, जो काय गादीचा आगमन असेल तो घेऊन यायचा. ठेवा. जोगवा मागू, जोग्याचं पण तुला थोडक्यात समजून सांगतो, तू ऐकलं पण असेल प्रत्येक व्हिडिओमध्ये. जे काय जोगवा मागायचा असतो मंगळवार शुक्रवार पौर्णिमाला जोगवा मागायचा, आमोशाला जोगवा मागायचा नाही. नवरात्रामध्ये पण देवी घटी बसलेली असती, त्यानंतर हाय आमच्या गावाकडच्या बाया करता म्हणून आपण करायचं नाही. गावाकडच्या बायांना का माहिती आहे का, नवरात्रात लोक बाया परडे घेऊन जोगा घरोघरी जोगवा मागतात. नवरात्राचा अर्थ पण लोकांना माहीत नाही. नवरात्रामध्ये नऊ दिवस त्या जगदंबेची घरात बसलेल्या जगदंबेची सेवा करायची असती, ती सेवा करायची सोडून घेतली परडी घेतली किटली का निघाली जोगव्याला, किटली बरसपर्यंत काय घरी यायचंच नाही.
किटली बरंच तर घरी यायचं नाही.
असं करायचं नाही. अष्टमीचा होम झाल्यानंतर तू एक दिवस दिलेला असतो किंवा दसऱ्या दिवशी तो जोगवा मागायचा एक दिवस तेवढाच. आमुशाला जोगवा मागायचा नाही, कुणी आलं तर वाढायचा नाही, एवढं लक्षात ठेवायचं. हा, आपली घरे मोजकीच पाच जगदंबेने काय सांगितलेले की जो आराध्य असेल त्या नित्य नियमाने पाच घरं माझा जोगवा मागायचा. आई म्हणले ना का गावाला वळसा घालून ये, हा, त्यामुळे ते लक्षात ठेवायचं काय. हा, आणि दुसरी एक आपला कार्यक्रम गोडव्याचा झालाय, तुझ्या डोक्यात कुणी भरीन किंवा आंबाबाई काळूबाई त्या बकऱ्या कोंबड्याशिवाय बसत नाही. आंबाबाई काळूबाईला तेवढंच याट नाही, ती नुसतं मटण मावर खायला आहे का आंबाबाई काळूबाई, बरोबर आहे का? तसलं काय देवाला लागत नाही. उलट जे देवाला बकरं कोंबडं कापतात ते नरकात जातात, बरोबर आहे का नाही? त्यांची लेकरं बाळा पण तशी होतात. त्याच्यामुळं लक्षात ठेवायचं, देवाला कधी बकरं कोंबडं कापायचं नाही. जिथं कापत असेल तर विरोध दाखवायचा, जिथं कुठं चालू असेल तिथं आपली परडी न्यायचं ना, आपण जायचं पण नाही, नाव ठेवलं तरी चालेल. चला तर धर तिला उठू दे.
उभी राहा, उजवा पाय टाक चौकात.
फेकून परडी माझा जोगवा मागायला आंबाबाई राजाला, माझा जोगवा मागायला आंबाबाई राजाला, माझा जोगवा.
मागायला. राजा दाटला, राजा दाटला, राजा मानव जातीचा दैवाचा गतीचा गतीचा मानव जातीचा, दैवाचा गतीचा, दैवाचा गतीचा, दैवाचा गतीचा, शक्तीचा, माया शक्तीचा, माया शक्तीचा.